खासदार shrikantshinde यांची लोकसभेची वाट आता अधिकच खडतर होताना दिसते. एकीकडे उद्धव ठाकरेंनी शिंदेंची घराणेशाही संपवायचं आव्हान केलं तर दुसरीकडे भाजप नेत्यांनी shrikantshinde जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. काय आहे सगळं प्रकरण, पाहूयात या रिपोर्टमधून.
कल्याण लोकसभा shrikantshindemच्या हातातून निसटणार? भाजपाच्या नाराजीचा shrikantshindemना फटका बसणार? शिंदेंची घराणेशाही संपवायला ठाकरे गटही सज्ज. कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघात shrikantshindemविरोधात नाराजीचा सूर अधिकच तीव्र होताना दिसतोय. भाजपाकडून विरोध होत असल्यानं shrikantshinde यांची लोकसभेची वाट आता खडतर झाली आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी भाजपा उमेदवाराची मागणी केली आहे.
उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येईल आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल, कारण भारतीय जनता पक्षाच्या युतीमधला जो पण उमेदवार असेल आणि पक्षश्रेष्ठी ज्यांना तिकीट देतील तोच उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये निवडून येणार.
गणपत गायकवाड यांनी shrikantshindemबद्दल नाराजी व्यक्त केल्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सारवासारव केली आहे.
गणपत गायकवाडांनी काही विरोध केलाय का shrikantshindemच्या खासदारकी पदासाठी?
नाही हो, 100% नाही.
नाही ना?
दरम्यान घराणेशाहीच्या मुद्द्यावरून शिंदे पिता पुत्रांविरोधात नाराजीचा सूर उमटलाय. उद्धव ठाकरे यांनी कल्याणमध्ये शिंदेंची घराणेशाही संपवण्याचं आव्हान दिलंय. तर shrikantshinde हेच कल्याणची गरज होते असं प्रत्युत्तर शिंदेंनी दिलंय.
आपली निष्ठेची मुळं ही खोलवर न्यायची आहेत, कारण आजपर्यंत आपणच यांना डोक्यावर घेतलं. साहजिकच आहे, मी उमेदवारी दिली होती, त्याच्यामुळे चूक माझी आहे, पण ती दुरुस्त करण्याची जबाबदारी आता तुमची आहे.
तेव्हा पक्षाची गरज होती, एक तरुण चेहरा, उच्च शिक्षित चेहरा त्यांना हवा होता आणि उलट shrikantshindemच्या उमेदवारीमुळे पक्षाला एक त्यावेळेस जागा मिळाली, जागा जिंकली आपण. परंतु जे काय राज्यामध्ये जे काही विकासाची कामं सुरू आहेत, ज्या पद्धतीने कामं सुरू आहेत, केंद्राचा सपोर्ट मिळतोय, राज्याचा सपोर्ट मिळतोय, डबल इंजिन सरकार आहे, शिवडी न्हावाशेवाचं उद्घाटन होतंय आणि मोदीजी कुठे, तुम्ही कुठे, मोदीजींच्या नखाची सर पण यांना येणार आहे का?
एकूणच shrikantshinde यांना विरोधक आणि स्वकीयांनी चारही बाजूने घेरल्याचं दिसतंय. आता शिंदे पिता पुत्र या विरोधाला कसं सामोरं जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Saam TV news.